आपण पाहत आहात JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी निपाणी तालुक्यातून उत्तम पाटील यांचा अर्ज दाखल. उत्तम पाटील यांचा विजय निश्चित, माजी मंत्री वीरकुमार पाटील व माजी आमदार सुभाष जोशी यांचा विश्वास. निपाणी तालुक्यामध्ये मागील राजकीय वातावरण आणि सध्याचं राजकीय वातावरण वेगळं आहे. निपाणी तालुक्याच्या स्वाभिमानासाठी व्यासपीठावर सर्वच नेते एकत्र आले आहेत. तालुक्याचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी ही लढाई आहे आणि ही लढाई आपण जिंकणारच आहोत. उत्तम पाटील यांच्या माध्यमातून तालुक्यासाठी एक विकासाभिमुख नेतृत्व मिळालेलं आहे. सध्या जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून निपाणी तालुक्यातील उत्तम पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला असून येत्या 19 ऑक्टोबर रोजी निकाल असून उत्तम पाटील यांचा विजय निश्चित असल्याचं मत माजी मंत्री वीरकुमार पाटील व माजी आमदार सुभाष जोशी यांनी व्यक्त केलं. आज जिल्हा मध्यवर्ती निवडणुकीसाठी निपाणी तालुक्यातील सहकाररत्न युवा नेते उत्तम पाटील यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह तालुक्यातील नेत्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. मतदारांना अनेक आमिषे दाखवणे, फोडाफोडी हे यापुढे चालू असणार आहे, पण कार्यकर्ते व ठरावधारकांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपण उत्तम पाटील यांच्या मागे खंबीरपणे उभे राहण्याची गरज आहे. सहकार क्षेत्रामध्ये अनुभव असलेल्या युवा नेत्यास आपण या निवडणुकीत साथ देत आहोत. स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या निधनानंतर उत्तम पाटील यांची पहिलीच निवडणूक असून त्यांच्या विजयासाठी सर्वच नेते एकत्र आले आहेत. त्यामुळे उत्तम पाटील यांनी या निवडणुकीत माघारी न घेता ठामपणे उभे राहावे असे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी सांगितले. निपाणी तालुक्याचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी मी या निवडणूक रिंगणात उभा आहे. ही निवडणूक नामके वास्ते नाही, ही निवडणूक आपल्या तालुक्याचे भवितव्य घडवणारी आहे. आमचे वडील स्वर्गीय रावसाहेब पाटील यांनी सहकार क्षेत्राला अधिक प्राधान्य दिलं होतं. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत आपणही सहकार क्षेत्राला वेगळी दिशा देण्याचं कार्य केलं आहे. सहकार क्षेत्रातील अनुभव व तालुक्यातील सर्वच नेते, कार्यकर्ते यांच्या सहकार्याने ठरावधारकांच्या आशीर्वाद, कृषी संघाच्या पदाधिकाऱ्यांचे विशेष सहकार्य व आपण या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी निवडणूक अर्ज दाखल केले आहे. ही निवडणूक उत्तम पाटलाची नसून सर्वांची आहे. त्यामुळे आपण आतापासूनच तयारीला लागणं गरजेचं आहे. जिल्हा बँक निवडणूक बरोबरच येणाऱ्या पुढील सर्व निवडणुका आपण एकत्र लढवणं गरजेचं आहे. तालुक्याचा स्वाभिमान व अस्तित्वासाठी आतापासूनच आपण कामाला लागू. शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीला बळ देऊन सहकार क्षेत्राला बळकटी आणण्याचं आमचं ध्येय असून माझ्या विजयासाठी सर्वांनी सहकार्य करावं असे यावेळी उमेदवार उत्तम पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जिल्हा पंचायत माजी उपाध्यक्ष पंकज पाटील, निपाणी टाउन प्लॅनिंगचे अध्यक्ष संयोजित उर्फ निकू पाटील, ॲडव्होकेट संजय शिंत्रे, सतीश पाटील, अरुण निकाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी KSRTCचे राज्य उपाध्यक्ष सुनील हनुमन्नावर, अभिनंदन पाटील, युवा नेते सुजय पाटील, निरंजन पाटील, निपाणीचे नगरसेवक शेरू बडेघर, दिलीप पठाडे, दत्ता नाईक, शौकत मनेर, विनायक वडे, सुनील शेलार, राजू पाटील, वैभव पाटील, बाबूराव खोत, अमर स्वामी, नगरसेवक श्याम रेवडे, खडकलाट ग्रामपंचायत अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्यासह तालुक्याचे नेते व कृषी संघाचे सर्व पदाधिकारी, ठरावधारक, विविध संघ संस्थांचे चेअरमन, आजी माजी नगरसेवक, ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष व उत्तम अन्नाप्रेमी या मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनशक्ती न्यूज 18साठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.